जर मुलांपुढं जर आपण एक एक दोन दोन तास मोबाईल जर घेऊन बसला तर तो ही गोष्ट ऐकेल का की मोबाईल घेऊ नको बाळा असं म्हटलं तो ऐकणार का? नाही ऐकणार. त्यावेळेस तुम्हाला काय करावं लागणार? तुमच्यातलीच तुमच्यासारखी तुमची मैत्रीण मी रंजना या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक मनापासून खूप खूप स्वागत करते. कशा आहात मैत्रिणींनो? मस्त ना? हो, आपल्याला मस्तच राहायचंय का? तर ज्यावेळेस आपण मस्त राहू त्यावेळेस आपण आपल्या कुटुंबाची काळजी घेऊ शकू, त्यांना आनंदात ठेवू शकू. म्हणून आपल्याला मस्त राहायचंय, आहे का नाही? तर मग आपली मुलं वगैरे कशी आहेत? छानच असणार. जसं की मी आता म्हटलं, आपण छान तर आपली मुलं छान. आणि या मुलांना माझा आजचा खरं तर टॉपिक हाच आहे, मी डायरेक्ट चालू करते. तर आपण आपल्या मुलांना वळण लावण्यासाठी किंवा एखादा संस्कार करण्यासाठी खूप काही काही करतो. म्हणजे सगळ्यांनाच वाटतं, सगळ्याच आईवडिलांना वाटतं की माझा मुलगा छान राहिला पाहिजे किंवा छान शिकला पाहिजे, काहीतरी छान बनला पाहिजे. सगळ्याच आईवडिलांना वाटतं. म्हणून आपण त्यांच्यावरती देखरेख ठेवत असतो, त्यांना नवनवीन गोष्टी शिकवत असतो आणि शिकवलंच पाहिजे, कारण आपण त्यांचे पालक आहोत. आपलं कर्तव्यच आहे ते करणं, त्यामुळं केलंच पाहिजे. पण मला एक गोष्ट खटकली, म्हणजे शेजारपाजारी किंवा कुठून ऐकले गोष्टी किंवा पाहिल्या स्वतःच की आपण आपल्या मुलांना वळण लावण्याचा प्रयत्न करतो किंवा एखादी गोष्ट खराब आहे किंवा ती आपल्या तुझ्यासाठी चांगली नाही आहे, ती करू नको, हे आपण त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो. तर उदाहरणच सांगायचं असेल तर मी एक उदाहरण सांगेल तुम्हाला, चहाचं उदाहरण. आपल्याला चहा आवडतं, सगळ्यांनाच आवडतं. चहा हा सगळ्यांचाच प्रिय पेय आहे. आणि आपण चहा नाही पिला की काही जणांचं म्हणणं कसं असतं की मी चहा नाही पिला तर मला खूप डोकं दुखतं किंवा मला काही सुचत नाही किंवा मी चहा पिते ना मग त्यावेळेस खूप फ्रेश वाटतं, आहे की नाही? आपल्याला माहिती आहे चहा हा आपल्या शरीरासाठी घातक आहे. चहापासनं भरपूर सारे आजार होतात, ॲसिडिटी होतं, भूक लागत नाही किंवा रक्ताचे बरेचसे असे आजार आहेत जे आपल्याला चहाने होतात. आणि मग तरीही आपण चहा घेतो. आणि चहा कधी सोडतो? ज्यावेळेस आपल्याला डॉक्टरांनी एखाद्या वेळेस सांगितले की चहा नका घेऊ, चहाने तुम्हाला हे हे त्रास होत आहेत, मग त्यावेळेस आपण आपला प्रयत्न चालू करतो की चहा मला सोडायची, हो ना. पण तोपर्यंत आपल्याला त्याचं म्हणजे आवडच असते, त्याला आपल्याला माहिती आहे ते घातक आहे तरी पण आपण घेतो. आणि काय होतं, आपण चहा घेतो आणि आपण आपल्या मुलांना काय सांगतो की बाळा चहा नको घेऊ, चहाने आपल्याला हे असं असं होतं किंवा मग तुला चक्कर येईल किंवा हे येईल. म्हणजे आपण एक मुलांना भीती घालतो की चहा पिऊ नये, त्याला त्रास होऊ नये म्हणून. आपला उद्देश चांगलाच असतो, है ना.
पण मला काय सांगायचं आहे, आपण म्हणजे संस्कार म्हणजे काय, तर आपण जे करतो त्याचंच आचरण आपली मुलं करतात, तसंच पाहून आपल्याला मुलं आपली करतात, आहे का नाही? तर मग आता हा आपला चहाचा उदाहरण मी दिलेला आहे तुम्हाला. आपण जर मुलांपुढे चहा वगैरे घेत असेल तर तो मुलगा ऐकेल का आपला, की मम्मी तू चहा घेते ग, मग मी पण घेतो ना, हे होणारच ना, आहे का नाही? त्यामुळं आपल्याला आपल्या सवयी अगोदर बदलावे लागतील, जेणेकरून आपल्याला त्याला काही शिकवायचं असेल तर आपल्याला एक स्वतःवर सुद्धा नजर टाकावी लागेल की मी करतोय का, किंवा माझ्या मुलाला सांगायचंय तर मग आपल्यालाही आपल्यामध्ये अगोदर पाहावे लागेल. अजून दुसरे उदाहरण द्यायचं म्हटलं तर मोबाईलचं उदाहरण. आता सर्रास सगळीकडं मोबाईल आहे. खरं तर सगळ्यांना मोबाईल आवडतो, सगळ्यांना खूप छान वाटतं की मोबाईल घेऊन बसल्यानंतर. आणि मुलांमध्ये तर खरंच खूप प्रमाण वाढलेलं आहे. पण त्यांची सवय मोडायची. आपण मुलांना सांगतो की मोबाईल वाईट आहे, पण ज्यावेळेस आपण मुलांना मोबाईल घेऊ नको असं सांगतो त्यावेळेस काय होतं, बऱ्याच वेळेस मुलं आपल्याला बघितली जातात की आपण आपलं काम वगैरे सोडलं तसंच आणि कुठेतरी बाहेर गप्पा मारत आपण मोबाईल घेऊन बसलाय, एक एक दोन दोन तास मोबाईल घेऊन बसलेला आहोत आपण. मी असं नाही म्हणत की तुम्ही मोबाईल अजिबात घेऊ नका, कारण की आजकाल सगळंच आपल्या मोबाईलवरती अपडेट आहे. आपले कित्येक जणांचे काम पण मोबाईलवरती आहेत, किंवा आपले डॉक्युमेंट्स वगैरे खूप सारं आपल्या मोबाईलवरती आपण डिपेंड आहोत. पण असं नाही की म्हणजे कुठल्याही वेळी आपल्याला मोबाईल घेऊन आपल्या कामापुरता आपण मोबाईल वापरला, एक मनोरंजन म्हणून थोडा वेळ ठीक आहे, पण जर मुलांपुढं जर आपण एक एक दोन दोन तास मोबाईल जर घेऊन बसला तर तो ही गोष्ट ऐकेल का की मोबाईल घेऊ नको बाळा असं म्हटलं तो ऐकणार का? नाही ऐकणार. त्यावेळेस तुम्हाला काय करावं लागणार, आपल्या स्वतःमध्ये आपल्याला अगोदर बदल करावा लागणार आहे. आपल्याला त्याला जर आपणच मोबाईल नाही घेऊन बसला, एक एक दोन दोन तास आपण जर मोबाईल घेऊन बसला नाही तर मुलगा मोबाईल हातामध्ये घेईल का? नाही घेणार. त्याच्यामध्ये थोडाफार का होईना नक्की फरक पडणार आहे. पण कधी ज्यावेळेस आपण ह्या गोष्टी बदल करायची आणि नंतर आपल्या मुलांना सांगायचे, आणि मग त्यावेळेस त्याच्यामध्ये चेंजेस नक्की होणार. कारण की तो आपल्याला ज्यावेळेस पाहिल की माझी मम्मी किंवा माझे भावंड, भाऊ बहीण कोणी असो, हे मोबाईल काही जास्त घेत नाहीत, कामापुरतं वापरतात, मग मोबाईल मग मी कशाला घेऊ, हे मुलांना आपोआप कळतं. कारण की संस्कार म्हणजे जे आपल्याला जे करताना बघतात मुलं ते संस्कार असतं आणि मुलंही आपलंच आचरण करणार. त्यामुळे कुठलीही गोष्ट करताना किंवा सांगताना आपण आपल्या स्वतःमध्ये एकदा नजर फिरवूया. कारण की मी आजूबाजूला ज्यावेळेस काही गोष्टी अशा बघितल्या त्यामुळं मला हे डोक्यामध्ये आलं की आपण खरंच मुलांना सांगतो पण आपण स्वतः पण ह्या गोष्टी आपण सोडल्या पाहिजे किंवा हे स्वतः पण केलं पाहिजे. त्यावेळेस आपली मुलं पण आपोआपच करतील.
म्हणून असं वाटलं मला की चला माझ्या मैत्रिणींना सांगावं की चला आपल्यामध्ये काही जर वाईट गोष्टी असतील किंवा आपण कुठल्या आपल्या मुलाला उद्देश करत असो तर मग ती गोष्ट आपण तर करत नाही आहे, आपण तर चुकीची नाही आहेत, एकदा हे आपणही स्वतः पडताळून पाहूया. म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्या पुढे आणला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि तुमच्या मते तुम्हाला जर असेच काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या असतील, काही सुचवायच्या असतील तर माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की मला सांगा. आणि माझ्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.